फडणवीस आणि शिंदेच्या खात्यांमध्ये नेमणुकीवरून नवं युद्ध सुरू झालंय का अशी चर्चा सुरू झाली आहे. एका पदासाठी एकाच दिवशी दोन विभागांकडून दोन वेगवेगळे आदेश काढण्यात आलेत. बेस्टचा अतिरिक्त कार्यभार शिंदेंनी अश्विनी जोशींकडे दिलेला आहे आणि फडणवीसांच्या खात्याकडून आशिष शर्मांची त्याच पदावर नेमणूक करण्यात आली आहे. प्रशासनाच्या सावळ्या गोंधळावरून विविध तर्कवितर्कांना आता उधाण आलेलं आहे. विनायक डावरुंग आमचे प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. विनायक, हा नेमका काय प्रकार आहे?
आपण जर पाहिलं तर एका पदासाठी दोन वेगवेगळ्या व्यक्ती ज्या आहेत त्या देण्यात आलेल्या पाहायला मिळतात. अतिरिक्त कारभार हा बेस्टच्या महाव्यवस्थापक पदाचा आहे. एकीकडे सामान्य प्रशासन विभागानं सुद्धा एक परिपत्रक काढून काढलेलं आहे, तर नगर विकास विभागानं सुद्धा एक वेगळं पत्रक जे आहे ते काढलेलं आहे. त्यामुळे अतिरिक्त कारभार जो आहे दोन अधिकाऱ्यांवरती देण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. याआधी बेस्टचे महाव्यवस्थापक पद जे आहे ते एका व्यक्तीकडेच देण्याची प्रथा जी आहे ते आहे, परंतु यावेळी कारभार जो आहे तो दोघांकडे दिल्यामुळे चर्चा जी आहे ते साहजिकच रंगलेल्या पाहायला मिळतात. दोन्ही विभागांनी असे दोन आदेश वेगवेगळे का काढले असे चर्चा जी आहे ते आता होताना पाहायला मिळते. एकीकडे नगर विकास विभागातून अतिरिक्त कार्यभार जो आहे तो अश्विनी जोशी यांच्याकडे देण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय, तर दुसरीकडे एक वेगळा जी आर जो आहे तो सुद्धा काढण्यात आलेला दिसून येतो. त्यामुळे अशा पद्धतीनं आशिष शर्मा यांची सुद्धा नियुक्ती यावरती करण्यात आलेली आहे. त्यामुळे साहजिकच चर्चा ज्या आहे ते दोन या विभागातल्या वादांगाच्या सावळ्या गोंधळाच्या समोर येत आहेत.